तर आज आपण ताज्या हिरव्या मेथीपासून मस्त असा चटपटीत नाश्ता बनवणार आहोत, जो की अतिशय सुंदर असा बनवून तयार होतो आणि अगदी झटपट बनवून तयार होतो आणि खूप जास्त पौष्टिकसुद्धा आहे. आजचा हा नाश्ता आपण ज्वारीचं पीठ वापरून बनवलेला आहे. ते आपल्याला गव्हाचं पीठ किंवा मैदा वगैरे वापरायची गरज नाहीये. खायला तर इतके सुंदर लागतात का एकदा बनवलात ना आठवड्यातून दोनदा ते तीनदा नक्कीच बनवाल. सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ज्वारीचं पीठ इथे आपल्याला चाळून वगैरे घ्यायचे नाहीये, असंच वापरायचे. लहान मुलं ज्वारीची भाकरी खात नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही त्यांना नाश्ता बनवून देऊ शकता, ते खूप आवडीने खातात. त्याचबरोबर त्याच वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आणि अर्धी वाटी इथे आपल्याला बेसन घ्यायचं आहे. बेसन इथे आपल्याला जरूर घ्यायचं आहे, याने याला स्वाद खूप छान येतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक चमचा यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला भरपूर असे तीळ घालायचे आहेत. हिवाळा चालू आहे, असेच मुलं तीळ खात नाहीत म्हणून अशा पद्धतीने कुठल्याही पदार्थामध्ये तीळ घालायचे. तिळामध्ये खूप जास्त कॅल्शियम असतं आणि हिवाळ्यामध्ये तीळ हे आवर्जून खाल्लेच पाहिजे. त्यानंतर यामध्ये मी एक ते दोन चमचे हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा घातलेला आहे. हिरवी मिरची आणि लसूण साधं मिक्सरला फिरून घेतलं, त्याचा ठेचा तयार केला आणि तेच इथं वापरलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा बाउल भरून बारीक चिरलेली मेथी घालायची आहे. मेथी इथे मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि त्यानंतर बारीक चिरून घेतली. त्याचबरोबर मूठभर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरने या मेथीच्या वड्यांना स्वाद खूप छान येतो. आता हे संपूर्ण साहित्य आपण सुरुवातीला छान असं एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना खूप जास्त घट्ट मळायचं नाहीये, हलकंसं सैलसरच मळायचंय. तर आज आपण गुजराती मुठिया बनवणार आहोत. तर मुठिया बनवण्यासाठी पीठ इथे आपल्याला हलकंसं सैलसरच मळून घ्यायचंय. खूप जास्त घट्ट जर पीठ मळून घेतलं तर मुठिया खाते वेळेस ना दाताला चिटकले जातात आणि ते खाल्ले जात नाहीत. त्यासाठी इथे मी ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. तर ज्वारीच्या पिठामुळे ह्या मुठिया खाताना दाताला चिटकत वगैरे नाहीयेत आणि अगदी छान सुंदर जिभेवर ठेवताच विरघळतात. तर इथे पहा, इथे मी थोडं थोडं पाणी घालून याचं छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सैलसर पीठ मळून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता मी हे पीठ खूप जास्त घट्ट केलेलं नाहीये किंवा खूप जास्त सैलसर सुद्धा केलेलं नाहीये. मीडियम कन्सिस्टन्सीचं इथे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ मळून झालं, हाताला हलकंसं तेल लावून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने रोल करून छोटे छोटे मुठिया तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर तुम्ही सिलेंडर आकार देऊन वाफवून घेऊ शकता आणि पुन्हा कट करून त्याला तडका देऊ शकता, पण मला हे अशा पद्धतीनेच आवडते म्हणून मी हे अशा पद्धतीने बनवते. तर इथे पहा, इथे मी थोडं थोडं पीठ हातावर घेऊन त्याला छान असं रोल करून हातावरती याला सिलेंडर शेप देऊन घेत आहे. छोटे छोटे करायचे म्हणजे खाताना सुद्धा छान लागतात आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. तुम्ही हे टिफिनला सुद्धा देऊ शकता. मी तर माझ्या मुलांना हे टिफिनलाच दिलेलं आहे, माझ्या मुलांना तरी खूप जास्त आवडतं. तर अशाच पद्धतीने बाकीचे मुठिया सुद्धा आपण तयार करून घेऊया.
तर इथे पहा, इथे मी संपूर्ण मुठिया तयार करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने प्लेटवरती अरेंज करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी गॅसवरती स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण हे दोन्ही प्लेट्स ठेवून देऊया आणि झाकण लावून एक पंधरा ते वीस मिनिटे याला आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे छान असं वाफून होत नाहीत. तर इथे पहा, इथे पंधरा ते वीस मिनिटे झालेले आहेत. पंधरा वीस मिनिटानंतर आता आपण याचं झाकण उघडून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता ह्या मुठ्या अगदी छान अशा स्टीम झालेल्या आहेत, वाफून झालेल्या आहेत. त्याला जरी हात लावलं तर हाताला अजिबात चिटकत नाहीयेत. तर आता हे आपण पूर्णपणे थंड करून घेऊया आणि याला एक तडका मारून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही हा नाश्ता असा सुद्धा खाऊ शकता, असा सुद्धा खूप छान लागतो. पण याला आणखीन जास्त फ्लेवरफुल बनवण्यासाठी याला एक आपण चटपटीत तडका देऊन घेऊया, म्हणजे हे खायला आणखीन जास्त सुंदर लागतात. तर इथे पहा, इथे आपल्या मुठ्या छान अशा थंड झालेल्या आहेत. थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे किती छान सॉफ्ट आहेत, आतून एकदम पोकळ झालेले आहेत. ज्वारीचे पीठ वापरलेलं आहे त्यामुळे पचायला सुद्धा हलके फुलके आहेत. तर आता आपण याला छान असा चटपटीत तडका देऊन घेऊया. तर तडका तयार करण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं का आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आणि त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान असे तडतडायला लागले का आता यामध्ये आपल्याला सात ते आठ कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत आणि त्याचबरोबर दोन ते तीन चमचे यामध्ये तीळ घालायचे आहेत. तीळ छान तडतडायला लागले की लगेचच यामध्ये बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि एक चमचा यामध्ये आपल्याला सांबार मसाला घालायचा आहे. सांबार मसाला यामध्ये आवर्जून घाला, याने याची टेस्ट खूप छान येते. अगदी थोडंसं लाल तिखट आणि मीठ घातलेलं आहे आणि संपूर्ण साहित्य छान असं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, नाहीतर हे मसाले करपू शकतात. लगेचच यामध्ये वाफवून घेतलेल्या मुठिया घालायच्या आहेत आणि छान असे मिक्स करून घ्यायचे. पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय, इतके सुंदर असे दिसत आहेत. खायला सुद्धा तितकेच टेस्टी लागतात आणि पौष्टिक सुद्धा आहेत. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. मी माझ्या मुलांना एकदा हा नाश्ता बनवून दिला तर ते पुन्हा पुन्हा ह्याचीच डिमांड करतात. इतके टेस्टी आणि पौष्टिक बनवून तयार होतात. तर इथे पहा, इथे आपले मुठिया तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ह्या मुठिया एकदा नाश्त्याला नक्की ट्राय करून पहा. हवं तर तुम्ही याची भाजी सुद्धा बनवू शकता. भाजी सुद्धा याची खूप सुंदर बनवून तयार होते आणि तुम्ही याला डीप फ्राय केलात तर मस्त असे कुरकुरीत बनवून तयार होतात. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला हाईप सुद्धा नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.